रामटेक शहरातील विविध वार्डामध्ये तान्हा पोळ्यामध्ये रंगरंगोटी करून सजविलेले लाकडी बैल, अर्ध्या फुटापासून ते चार फुटापर्यंतचे डौलदार आकर्षक बैल, यात कुणी बैलासह लावलेला सामाजिक संदेश, सजलेले बैल अन नटलेले चिमुकले, खाऊची धमाल, बोजाऱ्याचे समाधान आणि मुलांनी केलेली देवी देवतांपासून तर महापुरुषांची वेशभूषा यामुळे मुलांचे कौतुक होत आहे. उत्साहपूर्ण वातावरणात रामटेक शहरात अनेक ठिकाणी तान्हा पोळा साजरा करण्यात आला. रामटेक शहरात बैलपोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच तान्हा पोळा भरविण्याची परंपरा वर्षानुवर्षे सुरू आहे. यंदा लाकडी बैलांचा म्हणजेच तान्हा पोळ्यास वर्षानुवर्षे पूर्ण होत आहेत. आपल्या कृषीप्रधान देशात बैलांचा सण पोळा साजरा केला जातो. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हा पोळा या दिवशी लहान मुले लाकडी बैलाचा पोळा साजरा करतात. लहान मुलांना बैलाचे महत्त्व कळावे म्हणून त्यांनी लाकडी बैल पोळ्याची सुरुवात केली. तान्हा पोळ्यादरम्यान चिमुकल्यांच्या विविध वेशभूषा हे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. पर्यावरण, अंधश्रद्धा, बेटी बचाव बेटी पढाओ, महागाई, स्त्री अत्याचार अशा विविध विषयांवर चिमुकल्यांनी संदेश दिले. आकर्षक वेशभूषा आणि चांगल्या नंदीला पुरस्कार मिळतो, त्यामुळे मुलांना याची जास्त आवड असते. गेल्या अनेक वर्षापासून रामटेकमध्ये ही परंपरा जपली जात आहे. चिमुकल्यांसह पालकांनी देखील या तान्ह्या पोळ्यात उत्साहाने सहभाग घेतला. तान्हा पोळ्यात हजारो बालकांनी आकर्षक वेशभूषा करून हजेरी लावली. तान्हा पोळ्यासाठी लहान मुलांसह नागरिकांनी सुद्धा गर्दी केली होती. चिमुकल्यांनी शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज, श्रीकृष्ण, राधा, विठ्ठल, शंकरजी, राम लक्ष्मण, झाशीची राणी आदींची वेशभूषा केली होती. तर सर्व वेशभूषा केलेल्या चिमुकलीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. maharashtra tv twenty four करिता अजय मेहरकुळे, रामटेक.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtra त अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.